जय शिवराय, जय शंभूराजे. कशात मित्रांनो, हा माझा या चॅनलवरील पहिलाच vlog असणार आहे. तर तुम्ही
काय करताय? सरक ना जरा.
भरभरून प्रेम द्या. आज मी चाललोय माझ्या गावी आपट्याला, पनवेल फॉरेस्ट कॉलनी म्हणून तिथे चाललोय. तिथे प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर आहे. तर आम्ही आज तिथे उत्सव असतो म्हणून आज आम्ही तिथे मी आणि माझी फॅमिली पूर्ण चाललोय.
मंदार इकडे बघ.
काय झालं? हो ना, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे.
सो आता आम्ही आहोत कल्याण दुर्ग. आता आम्ही उबर बुक केली आहे. आता आम्ही आलो आहोत दुर्गाडी किल्ल्यावर आलो आहोत.
दुर्गा माता
तो दुर्गाडी किल्ल्यासमोर बाय दुर्गाडी किल्ला आम्ही आता चाललो आहोत. हा दुर्गाडी किल्ल्याचा एंट्री गेट आहे. ही माझी पूर्ण फॅमिली आहे. ही माझी आजी आहे, आई माझी, काका आता ते फ्रंट सीटला बसले.
आजी.
आता आम्ही आलो आहोत पत्री पूल आलोय. हा पूल आता नवीन झालेला आहे, मध्ये रिकन्स्ट्रक्शनला गेला होता. तुम्हाला गाईस तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवायचा असेल तर माझे काका दाखवतो. काका कॅमेरा पकडा पुढे.
नाही पकडणार. सांडतात बस, मला पाहिजे.
ते बोलले मी बसलो.
मंदार मामाने नाश्ता नाही का दिला? नाश्ता नाही का दिला?
कोणी देणार होतो तुला, पण तू लवकर आली नाही.
मामाने मला काय तुम्हाला तुला
नाही तो जयंत आला नाही ना, जयंताकडे नाही घेणार होतो.
मित्र गाईस जरा आम्ही माझ्या मागचा आहे तो मॅक्सी मॉल आहे, मेट्रो जंक्शन. आम्ही सूचक नाका क्रॉस केलेला आहे. हा बरोबर, सूचक नाका आम्ही क्रॉस केला आता.
सॉरी गाईज, मध्ये
काही मला उशीर झाला म्हणजे त्याच्या डोक्यात चाललं होतं मोबाईल घ्यायचा, मोबाईल घ्यायचा, लगेच मोबाईलचं काढायचं.
सकाळीच काय?
सकाळी नाही, रात्री त्या मोबाईलच्या दुकानात जाऊन आलो.
जा पहिले उद्या. तो ड्रॉप बंद.
आता आम्ही आलो आहोत मलंग रोडच्या इथे. आजचं क्लायमेट पण खूप चांगलं आहे आणि लकीली आज आम्हाला कमी रेटमध्ये ओला पण मिळाली सोबत.
ऊन कमी आहे.
मी तसे आहोत कल्याण ईस्टच्या इथे. माझ्या आजीच्या डोळ्याचं जरा ऑपरेशन झालेलं आहे.
तर गाईज, तुम्हाला या चॅनलमध्ये काय काय बघायला मिळेल मी तुम्हाला तर एकदम डिटेल्स नाही सांगू शकत. एक शॉर्ट म्हणून मी सांगून ठेवतो. त्या चॅनलवरती माझे सायकलचे मिनी ब्लॉग्स, माझे MTB सायकलचे मिनी ब्लॉग्स बघायला मिळतील. आणि मी कुठे जात असेल, लॉंग लॉंग व्हिडिओज याच्यावरती जरा कमी असतील, पण शॉर्ट व्हिडिओज म्हणजे मिनी ब्लॉग्स म्हणजे जास्त करून असतील, तर त्याच्यावरती. आणि त्याच्यावरती तुम्ही प्रेम दाखवा.
त्याने काय एसी लावली
तुम्ही मलंगगडला यायचं असेल तर तुम्ही कसं याल?
मेरिडियम खूप आहे. ह्याच्या करायला आम्हाला 1 लाख
तर तुम्ही इथून
आम्ही जाऊन आलो मेरिडियम आहे, मस्त हायफाय आहे.
तुम्ही बसने बाय बस पण येऊ शकतात किंवा तुमची गाडी असेल तर तुम्ही गाडीने पण येऊ शकता.
10 जणांचा आपण नुसतं तसं हे भाडं आहे गाडीचं, फी आहे त्यांची.
त्याचे डिटेल्स मी तुम्हाला खाली मेन्शन केलेले असेल डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही एकदा चेकआउट करून घ्या. आणि मोस्ट ऑफ ऑल तर माझे मी जास्त करून ट्रॅक्सला जातो, माझे त्याच्यावरती पण माझ्या ट्रॅक्सचे व्हिडिओ जास्त असतील असलंच तर.
दोन आया बाई असतात, परत एक ड्रायव्हर, एक क्लीनर, असे लहान मुलांसाठी. ऋषी वगैरे झाला मुलांना तर ते आया बाई बरोबर असतात त्यांच्या गाडीमध्ये असतात.
काहीचा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या.
मुली वगैरे पण असतात ना गाडीमध्ये. मेरिडियम खूप लांब आहे पण आम्हाला त्या स्मार्ट स्मार्ट ना होतात ते घेऊन याला यायला त्यांचा रेफरन्स देऊन ॲडमिशन 4,500 रुपये त्यांचा आपल्याशिवाय प्रोग्रेस होता, त्या लोकांना त्यांनीच हे केलं. मग त्यांनी बस वगैरे अपॉइंट केली होती, आम्ही त्यांच्याच बसने गेलो. छान आहे शाळा, पैसे पण छान आहेत ना बाबू, आपल्याला काय एवढं परवडतं बाबा.
पण एकदाच भरायचं ना, मग वर्षभर नाही ना काही.
नाही, एकदा भरायची वर्षाचं डोनेशन. आता 1,70,000 पण एकदाच भरायचं.
ती मजा फक्त तुम्हाला गावातच बघायला मिळेल.
आणि बाकी 1,70,000 एका वर्षात घालवायचे लगेच म्हणजे.
माझ्या वाटतं पण याच्यात बरोबर आहेत का?
जीवन का मतलब
सॉरी गाईजमध्ये थोडं पॉज घ्यावा लागला.
माझ्याकडे पाण्याची बाटली आहे.
इथे ठेवा बाबा.
आम्ही CNG गाडी बुक केलेली.
ती वरती गेली, जेवली, भांडी घासली, ते सगळं ओटा वगैरे पुसून घेतला, मस्त झालेले पाय धुवून भांडी घासली, फक्त प्यायचं पाणी थोडंसं.
गाईज तुम्हाला थोडंसं ब्लॅकमध्ये दिसत असेल, सो सॉरी त्याबद्दल. मी थोडं
माझ्या सकाळी तशीच घासली भांडी.
चहाची वगैरे याचं ना दूध पिऊन नाश्ताचं वगैरे झालं याचं.
मी आज सगळी कॉफी पेली.
कॉफी प्यायला त्याचं माझं कप, याचं कप आणि दुधाचं एक भांडं राहिलं होतं, ते रात्री घाईघाईत निघालं ना म्हणून तसं पाणी टाकून ठेवलं आणि एक फ्राय पॅन तो आता घासला.
मी सकाळी उठली, मला त्याच्यानंतर उठली, याने पाणी काढून ठेवलेलं, चहा पिलेला, फटाफट भांडी घासली. 8 गाडी जायला सुरुवात केली, काढून घेतली आणि आंघोळ केली. आंघोळ झाली, चक्कर आले ते नंतर याला फोन केला मी.
नाही तो काकांनाचा 5:30ला फोन आला तेव्हा मग मी उठली नंतर. आणि मग उठली, चहा आणि दूध आणि पाणी ठेवलं दोन गॅसवर, ब्रश केला, कॉफी पिली, तिकडे जाऊन आली, जरा झाडू मारला आणि मग आंघोळीला गेली, भांडी घासून घेतली, पाणी वगैरे गरम होईपर्यंत.
आता आपण कुठे होतो रे दादा?
आता देवाने
कुठे?
नेवाळे नाका
नेवाळे नाक्याला जातो आम्ही.
पुढे.
पण आता डोंबिवली असं कल्याण आपलं हे वाटतं
आणि डोरली कुठे गेलं? डोरली गेला का?
नाही ना, असं डोंबिवली अजून तेवढं हे वाटत नाही.
हा.
थोडं स्किन.
डेव्हलप झाले बाई.
म्हणजे इथे नेवाळी नाका ह्याच्या डोरली ह्याच्या आधी आहे का? नेवाळी नाक्याच्या आधी.
पण ते रिद्धी वगैरे सगळं तसंच आहे, कोणता शाळेच्या वगैरे तसंच.
हा.
इकडे झाले ना खूप.
हां, त्या साईडला चार्जेस आहेत बाबा. खाली एवढं वाटतं पण त्या लोकांना शिस्त नाही, एवढं मोठी काय बोललं होते मला कंटाळा लोकांचा. काय खाली तेवढं लाईट गेली ना, लोक झोपले, एकदा लाईट गेल्यानंतर किती कंटाळा आला. नुसतं खोंगाट कोणतरी बोलत होतं मोठमोठ्याने, हे घे रे घे रे करून मागितली हे ते. म्हणजे ह्यांना काय धक्का लागला रात्री 2 वाजता.
काजीची इथे स्वतः काय म्हणत होता. तिला बोललो की हो, मी म्हणतो जमणार जाणार नाही, पनवेलची जाईल, जायचं जाणार नाही. हम्म. हम्म.
आता आम्ही आहोत नेवाली नाक्याच्या इथे. मगाशी मी सांगण्यामध्ये थोडं मिस्टेक झाली. आम्ही नेवाली नाक्याला पोहोचत होतो ॲक्च्युलीमध्ये. म्हणजे जेवढे जण व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल नेवाली नाका तिथे कल्याणवरून निघणार असतील ते. तुम्हाला कोणाला घ्यायचे असतील फर्निचर बिर्निचर तर तुम्ही इथून पण घेऊ शकता. तिथे देवघर आणि बाकीचे फर्निचर्स लाईक आपण वॉर्डरोब विड्रॉप करून घेतो ते तुम्हाला इथे स्वस्त मिळतील नेवाली नाक्याच्या इथे.
जवानी पेरो क्या बात है.
आता जी मागे दुकानं गेली ती
म्हणून मी तुला त्या दिवशी म्हटलं इथे जा, 6,000 दार मिळेल.
जुलै आता 1960.
ते अजून दुकान समजत नाही तुझं दार. झाडं बघा नर्सरीला.
इथे पण काम चालू आहे वाटतं.
ते रस्त्यात बघा इथे पण साईड उभी करतात वाटतं.
सगळ्यांना
इथे इथे
तेच म्हटलं, पक्के रस्ते तयार करतात.
रस्ता
ते हे होतात ना ऍक्सिडेंट होतात ना, हे पुढेपर्यंत आहे ना, पावसात वांदे होतात.
इथे थोडंसं काम झालं इकडे पावसाळ्यासाठी.
आमच्या दत्ताईत पण किती.
आणि तो आपल्याला शिकवतो, मग तू जा मागायला, आम्हाला काय सांगतो.
गाईस, मी आता तुम्हाला सगळं
संदीपने काल फोन
तळोजा MIDC आणि गावाचं दाखवीन.
नाही, मी देने वाला आहे. कब देने वाला है? आता तो हा गावाला गेला ना, कोण केमिस्टवाला, त्यांनी गावावर गुगल पे केलं.
सो तोपर्यंत आता आपण तळोजा MIDCच्या इथे आहोत ना रे?
काय रे?
अरे काका त्यांना विचारत होतो तळोजा MIDCचे. आता आम्ही आहोत तळोजा MIDCचे रे.
पुढे पुढे टोयोटा MIDC. हा, तेच आहे ना?
तर तळोजा रोड.
घ्या त्याला, त्यांना द्या. द्या सोडा.
घेता का? घ्या घ्या.
हे घ्या काका.
आता आमचा झाला नाश्ता एक एका.
खाली जरा ड्रेसवर पाडशील माझ्या.
काय नाश्ता केला एवढा?
त्याने काय नाश्ता केला, दूध कॉफी पियाला सकाळी बिस्किट खाल्ले, दुसरा त्याचा मरमराट जाण्याचा असं ते.
हे घ्या.
आता आपण तळोजा MIDCच्या इथे आहोत ना रे?
काय रे?
अरे काका त्यांना विचारत होतो तळोजा MIDCचे. आता आम्ही आहोत तळोजा MIDCचे रे.
पुढे पुढे टोयोटा MIDC. हा, तेच आहे ना?
तर तळोजा रोड.
घ्या त्याला, त्यांना द्या. द्या सोडा.
घेता का? घ्या घ्या.
एकच.
हे घ्या काका.
आता आमचा झाला नाश्ता एक एका.
खाली जरा ड्रेसवर पाडशील माझ्या.
काय नाश्ता केला एवढा?
त्याने काय नाश्ता केला, दूध कॉफी पियाला सकाळी बिस्किट खाल्ले, दुसरा त्याचा मरमराट जाण्याचा असं ते.
हे घ्या.
ही पलावा सिटी आहे. आता मला पलावा वनचं बघायला मिळालं नशीब.
मला ते पाणी दे मला.
हॉटेल 712. गाईस, आता आम्ही चालतोच आहोत. अजून क्लिअर तर कट आहे, आपल्याला आलो नाही आहे मी. आमच्याकडनं म्हणजे ॲक्च्युली म्हणजे मिस्टेक झाली. आम्ही उबर बुक करताना नुसतं आपटा फॉरेस्ट पनवेल टाकलं, फॉरेस्ट कॉलनी टाकलं, तर त्यामुळे त्यांनी आम्हाला पनवेल बस स्थानक आहे ना तिथे सोडलं. तर आता आम्ही मग तिथून पेणची बस पकडून आलो. काय?
आरामात जाऊ आपण बरोबर 12 वाजे.
12.
डायरेक्ट राम, आता डायरेक्ट राम मंदिरात जाऊ. आमच्या मंदिरात येताना येऊ आपण. पाणी आहे का प्यायला थोडं?
सगळ्या बॅगेत गेले.
यात आहे ना?
याच्यात थोडंसं आहे. आमचं पाणी पण संपलंय
ते काय प्यायचं कळलं का?
आणि इथं जे थंड पाणी आहे ते पण गेलं.
हे काय करतो सगळं
लॉगिंग.
इथनं आपण उगीच आलो त्या तिकडनं आपटा फाट्यावरनं आलो असतो ना आपला आपटा स्टँडला, तिकडनं लगेच गेलो असतो आपण. यामध्ये यांना चालत याची हौस आहे ना
यांच्या
उन्हाचा एवढा.
माझ्या आईचं आणि आजीचं काय करू? हे दोघे दिसतात ना, हे दोघे जास्त चालायची हौस आहे.
थांब जरा, आता मला रस्ता बघू दे नक्की. हा हा, बोल राधा बोल संगम होगा के नाही, संगम पिक्चरचं इथलं शूटिंग.
आम्ही शूटिंगसाठी वर आता फिरतो. मायची कटकट यांच्या हो बाहेर नाही
हप काय नाही, अंगावर नाही कोणी काय
कुत्रे फक्त.
चुप. अरे बस, काय
हड हड
खाली बस.
हे डोगं गाईस
नवीन माणसं आहेत ना, चल. कुत्र्या उद्योग नाही, कुत्र्यांना पाहू. 3 3 4 4 कुत्र्या.
गाईस आमचं लक.
बस नवीन माणसं आहेत ना, आपण बघितलं नाही ना.
गाईस मी तुम्हाला त्याच्यात फोटो आणि काही व्हिडिओज टाकी, तुम्ही ते बघा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मित्रांनो, तुम्ही याआधी जो फोटो पाहिला तो सिद्धेश्वर मंदिरातील सिद्धेश्वर शंकराचा तो फोटो आहे. ती मूर्ती व ते मंदिर श्री मंदार भावे यांच्या आजीच्या मालकीचे आहे. आता त्यांच्या आजीचे निधन झाले आहे. तर आता त्या मंदिराची देखभाल करण्यासाठी सध्या तर तिथे कोण नसतं, पण त्यांचे ते बर्वे कुटुंबीय आहेत, ते आजकाल त्या मूर्तीची पूजा करतात. ते मूर्ती आणि मंदिर हे 30 वर्ष जुने आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला खाली कमेंट्स करून सांगा. आणि मी आता बसने आलेलो, मध्ये जरा शूट नाही करता आलं कारण की प्रोग्राम चालू होता. त्याचे मी व्हिडिओज तुम्हाला आधी टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब टू our channel. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.